नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. आज आपण बनवणार आहोत अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट अळिव लाडू. अळीव खाल्ल्यामुळे रक्तवाढ तर होतेच, पण त्वचा छान होते, केस गळती बंद होते आणि थंडीमध्ये जी सांधेदुखी सुरू होते त्यापासून सुद्धा आराम मिळतो. असे बरेच फायदे अळीव खाल्ल्यामुळे होतात. चला तर मग जराही वेळ न घालवता अळिव लाडू कसे बनवायचे ते बघूया.
सगळ्यात आधी आपण अळीव भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम अळीव घेतलेली आहे. ती आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर अळीव भाजून घ्यायची आहे. गॅस मोठा नाही ठेवायचा, नाहीतर ती एकदम करपते. अळीव भाजून झालेली आहे, बघू शकता छान चटचट आवाज येत आहे याचा, बघा. तर आता आपण गॅस बंद करून ही अळीव प्लेटमध्ये काढून घेऊया. ही थोडीशी थंड होऊ द्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करायला घेणार आहोत. अळीव थंड झालेली आहे. तर इथे मी 2 ओले नारळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि त्यासाठी 2.5 वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे 100 ग्रॅम अळीवसाठी 2 नारळांचा खीस आणि 2.5 वाटी गूळ लागणार आहे आपल्याला इथे. तर आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये सगळ्यात आधी आपण ओलं खोबरं घालून घेऊया. थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला लेयर करायचे आहेत आणि रिपीट लेयर करायचे आहेत. त्यामुळे खोबऱ्याचं लेयर झाल्यानंतर आपण हाळीव घालून घेऊया. यावरती थोडीशी हाळीव घालून घ्यायची आहे. हाळीव घालून झाली की त्यावरती खिसलेला गूळ थोडासा पसरवून घ्यायचा आहे. एकसारखा सगळीकडून गूळ आपण पसरवून घेऊया. आता यावरती पुन्हा आपण खोबरं घालून घेऊया आणि परत आपण सेम लेअर देणार आहोत अळीवची, त्यानंतर गुळाची. अजून एकदा ह्या लेअर तयार होतात. सर्व साहित्य असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की हे आपण असं रात्रभर ठेवणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित अळीव मुरली जाते गुळामध्ये आणि छान चव लागते. तर सगळ्या लेअर देऊन झालेले आहेत. आता आपण हे भांडं असं झाकून रात्रभर ठेवून देणार आहोत आणि उद्या सकाळी आपण पुढची प्रोसेस करायला घेणार आहोत. तर आपण हे रात्रभर असंच ठेवलं होतं, बघू शकता गुळाला पाणी सुटलेलं आहे, थोडासा ओलसरपणा आलेला आहे गुळाला. बघा सर्व मिश्रण असं ओलसर झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण पॅनमध्ये काढून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा, एकदम हाय फ्लेम ठेवली तर गुळामुळे मिश्रण करपण्याची शक्यता आहे.
हे लाडू पौष्टिक आहेत कारण आपण यामध्ये ओलं खोबरं आणि गुळाचा वापर करतो, त्यामुळे इतर वेळी तर हे खायलाच हवेत, पण थंडीमध्ये हे लाडू खाणं शरीरासाठी खूपच फायदेशीर असतं. हे लाडू खाल्ल्यामुळे शरीराला बरेच फायदे होतात, म्हणजे सांधेदुखीपासून केस गळतीपर्यंत, लहान मुलांमध्ये सुद्धा रक्त कमी होणं वगैरे समस्या असतात त्यासुद्धा कमी होतात. यामुळे अळीवमुळे रक्त वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळे हे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. अजून 1-2 मिनिट आपण हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे, कारण यातला थोडासा ओलसरपणा अजून कमी होऊ द्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपण थोडा वेळ गरम करून घेऊया. लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत आपण यामध्ये मिक्स करायला डिंक तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, तर तो आता आपण तळून घेऊया. तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये डिंक घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतरच त्यामध्ये डिंक घालायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तो फुलतो. डिंक तळून झालेला आहे, आता हा प्लेटमध्ये काढून घेऊया. हा डिंक आता थोडासा थंड झाला की आपल्याला हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. हातानेही बारीक करू शकतो, पण कधी कधी डिंक व्यवस्थित तळला गेला नसेल तर तो हाताला लागण्याची शक्यता असते. तर आता आपण हा डिंक बारीक करून घेऊया. डिंक व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता आपण ह्या लाडवाच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. वेलची मी बारीक करून घेतलेली आहे ती घालून घेऊया आणि थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे. जायफळाचा खूप छान फ्लेवर येतो लाडूमध्ये, गुळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हातानेच एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते मी. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधायला घेऊया. त्याआधी हात स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे लाडू बनवताना मिश्रण हाताला जास्त चिटकत नाही. बघा एकदम व्यवस्थित लाडू बांधले जात आहेत, एकदम व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे बघा. आणि हाताला तूप लावायची सुद्धा गरज नाही, एकदम व्यवस्थित बनत आहेत लाडू बघा. हा लाडू प्लेटमध्ये ठेवून देऊया आणि बाकीचे लाडूही आपण बनवून घेऊया. सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि एवढ्या प्रमाणामध्ये 28 लाडू बनवून तयार होतात मीडियम साईजचे. बघू शकता एकदम मस्त लाडू दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात हे लाडू. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे अळीव लाडू नक्की बनवून बघा आणि कसे झाले हे सांगायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.